नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी BBS news मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. अनुदानित शाळातील आर्थिक शोषणाविरोधात विद्यार्थ्यांची शाळा थेट शिक्षण मंत्र्यांच्या दारात. मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या नाशिक येथील अभिनव बालविकास मंदिर, जनता विद्यालय व आदर्श शिशु विहार या शाळांमध्ये दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा बेकायदेशीर आर्थिक अपहार होत असल्याचा आरोप पालक संघर्ष समितीने केला आहे. या शाळा 100% अनुदानित असतानाही शाळा प्रशासन डोनेशन, अवैध फी आणि विमा, इमारत निधी, पुस्तक खरेदी यांच्या नावाने पालकांकडून पैसे उकळत असल्याचा आरोप करण्यात आलाय. यात मुख्य तक्रारी: प्रवेशासाठी 2020 ते 25 हजारांचे डोनेशन, वर्षाला 7,500 अधिक रुपये बेकायदेशीर फी, विद्यार्थ्यांचे गुणपत्रक दाखले अडवणे, पालकांच्या संमतीशिवाय शाळा फी, गणवेश बदल, नवनीत सारखी पुस्तके जबरदस्तीने खरेदी करणे, शाळा बससाठी वाढीव फी, सुरक्षा यंत्रणा अभाव, वर्षानुवर्षे विद्यार्थी विमा न करता त्याचे पैसे हडप. शाळा सुरू होणाऱ्या 16 जून 2025 पासून शेकडो विद्यार्थी व पालक शिक्षण मंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर धरणे आंदोलन करणार आहेत. शिक्षणाच्या हक्कासाठी अन्यायाविरुद्ध या हाकेसह पालक संघर्ष समितीच्या मागण्या: दोन्ही अनुदानित शाळांमध्ये मोफत शिक्षण लागू करणे, आतापर्यंत घेतलेली बेकायदेशीर फी व डोनेशन परत करणे, विद्यार्थ्यांचे दाखले गुणपत्रिके अडवू नयेत, बेकायदेशीर वसुलीस दोषींवर गुन्हे दाखल, अनियमित वसुलीस चौकशी आणि रक्कम परत मिळावी, शाळातील पुस्तके, युनिफॉर्म, बस फी यावरील नियंत्रण. पालकांच्या मागण्या वर्षानुवर्षे प्रलंबित असून शासनाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. त्यामुळे पालक व विद्यार्थी यावेळी संघटित, निर्धारपूर्ण आणि शांततापूर्ण आंदोलनाला सज्ज झाले आहेत. शाळा शिक्षणासाठी आहे, शोषणासाठी नाही.